नमस्कार मैत्रिणींनो, आज मी पुन्हा तुमच्यासाठी अगदी छान छान युनिक उखाणे घेऊन परत आली आहे. अगदी सुंदर तुम्हाला आवडतील असे उखाणे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी सुंदर असे उखाणे घेऊन मी आली आहे. पण चला बघूया उखाणे. मोह नसावा पैशाचा, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, गर्व नसावा रूपाचा. रावांना घास घालते श्रीखंडपुरीचा, रावांना घास घालते श्रीखंडपुरीचा. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा. रावांचे नाव घेते तुम्ही थोडं थांबा, रावांचे नाव घेते तुम्ही थोडं थांबा. आकाशात चमकतात तारे, आकाशात चमकतात तारे, समुद्रात झळकतात मोती, समुद्रात झळकतात मोती. रावांनी बनवलं मला सौभाग्यवती, रावांनी बनवलं मला सौभाग्यवती. मुंबईची महालक्ष्मी कलकत्त्याची कालिका, मुंबईची महालक्ष्मी कलकत्त्याची कालिका. रावांचं नाव घेते यांची बालिका, रावांचं नाव घेते यांची बालिका. अबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना. रावांचं नाव घेण्यास शब्द काही जुळेना, रावांचे नाव घेण्यास शब्द काही जुळेना. कौरव पांडवांच्या युद्धात अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण झाले सारथी, कौरव पांडवांच्या युद्धात अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण झाले सारथी. राव आहेत फार निस्वार्थी, राव आहेत फार निस्वार्थी. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ. रावांमुळेच माझ्या जीवनाला अर्थ, रावांमुळेच माझ्या जीवनाला अर्थ. चंदनासारखे झिजून करावी सर्वांची सेवा, चंदनासारखे झिजून करावी सर्वांची सेवा. राव म्हणतात करू नको कधी दुसऱ्यांचा हेवा, राव म्हणतात करू नको कधी दुसऱ्यांचा हेवा. पाकळी पाकळी उमलून होते कळीचे फूल, पाकळी पाकळी उमलून होते कळीचे फूल. रावांच्या कर्तृत्वाला यशकीर्तीचे झूल, रावांच्या कर्तृत्वाला यशकीर्तीचे झूल. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते. रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. तडजोड हा मंत्र आहे दोन पिढ्यांना जोडणारा पूल, तडजोड हा मंत्र आहे दोन पिढ्यांना जोडणारा पूल. रावांना आवडते गावठी गुलाबाचे फूल, रावांना आवडते गावठी गुलाबाचे फूल. पोळी भाजी नको नको वरण भात, पोळी भाजी नको नको वरण भात. राव पावभाजी खात करूया छान बात, राव पावभाजी खात करूया छान बात. प्रत्येक क्षण येतो अनुभव घेऊन आगळा, प्रत्येक क्षण येतो अनुभव घेऊन आगळा. रावांनी लाडू खावा एक सोबत सगळा, रावांनी लाडू खावा एक सोबत.
आदर्श पती-पत्नी म्हणून सांगतात नलदमयंती, रावांनी घास घ्यावा ही माझी पहिलीच विनंती. रावांनी घास घ्यावा हीच माझी पहिली विनंती. आजच्या सोहळ्यात थाट केलाय खास, आजच्या सोहळ्यात थाट केलाय खास, रावांना भ भरविते जिलेबीचा घास, रावांना भरविते जिलेबीचा घास. मैत्रिणींनो, माझे उखाणे जर तुम्हाला आवडत असेल ना, तुम्ही मला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, कारण की मी ना रोज तुमच्यासाठी अगदी छान छान युनिक उखाणे घेऊन हजर राहणार आहे. Thank you.